नमस्कार, आपण पाहत आहात MN news. आताची बातमी येत आहे परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ तालुक्यातील दिघोड या गावातून. डिगोळ देवी गणेश राजा मित्रमंडळ डिगोळ सोनपेठ. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गणेश उत्सवानिमित्त गणेश भक्तांचा जल्लोष उत्साहात पाहायला मिळाला. यावेळी गावातील सर्व मंडळी आरतीच्या वेळी उपस्थित होते. आरतीची मानकरी चेअरमॅन शरद मुळी व पोलीस पाटील राजेभाऊ शिंगाडे, मित्रमंडळाचे अध्यक्ष गणेश शिंदे, सोनाजी लोंढे, उपाध्यक्ष अक्षय शिंदे, सचिव विशाल पवन राजे, विलास भैया शिंदे व राजेशदादा विटेकर यांचे विश्वासू नागनाथदादा शिंगाडे व इतर सर्व गावातील वयोवृद्ध मंडळी व गावातील छोटे मोठे व्यापारी यावेळी उपस्थित होते. आरती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. आरती संपन्न झाल्यानंतर गावकऱ्यांनी मिरवणुकीची रूपरेषा सांगितली. मिरवणुकीमध्ये दारू पिऊ नये, कसल्याही प्रकारचे व्यसन करू नये, मिरवणुकीमध्ये गाजावाजा करू नये. ही मिरवणूक शांततेत टाळ मृदुंगात साजरी करण्यात येणार आहे असे गावकऱ्यांना आवाहन केले. डिगोळचा राजा गणेश मित्र मंडळाने हा घेतलेला वृत्तांत आमचे प्रतिनिधी महादेव नरवटे, दिघोड.